दादा नमस्कार. कुठलं गाव?
नमस्कार, वाणेवाडी.
वानेवाडी. हवा कोणाची, आमदार कोण हवा?
हवा माजी सरपंच गोपीनाथ शिंदे.
ठीक आहे. हवा कोणाची, आमदार कोण हवा?
वाणी साहेब, खरं तर आजपर्यंत एकोणीसशे ब्याण्णव सालापासून सीताराम शेठच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पवार साहेबांचं काम करीत आलो आहे. तेव्हा आता ह्या वेळेला सुद्धा पवार साहेब जो उमेदवार देतील त्याचा आम्ही भरघोस मताने काम करणार आहे या ठिकाणी.
तालुक्याचे विद्यमान आमदार कोण?
अतुल बेनके.
त्यांचं काम कसं आहे?
त्यांचं काम आहे, परंतु काय उपयोग नाही. पहिलं होतं त्यांच्या वडिलांचं तसंच नाही.
जे आमदार बेनकेंवर नाराज, त्याचं कारण
नाराज आहे मी, तरी मी बदल करणार आहे माझ्या, मी सांगतो स्वतः.
बदल करणार म्हणजे
बदल म्हणजे कसं आहे, जरी आमदार इकडे जरी आले, पवार गटात जरी आले तरी मी मतदान करणार नाही.
बेनकेंना का बरं नाराज एवढं?
हो, नाही करणार. मी जे एक छोटं काम करून मागायला गेलो होतो, होतं माझं सोसायटीच्या संदर्भामध्ये, खाजगी माझ्या सोसायटीचे सभासद होते माझे वडील, राळेगण सोसायटीचे सभासद होते.
काय काम मागायला? काय खाजगी का जाहीर काय मागायला गेले? काय मागायला गेले काम?
ते मग सभासद पद रद्द केले एकाने. तेव्हा म्हणलं साहेब काय आहे, मी दोन नंबरचा फाउंडेशन नंबर आहे माझे वडील.
म्हणजे तुमचं खाजगी काम केलं नाही म्हणून नाराज,
खाजगी कसं माझं सभासद पद रद्द केलं सोसायटीमध्ये राळेगण अधिकारी, कसं नेमकं झालं?
ते नियमच झाला असेल ना.
माझे वडीलच दोन नंबरचे फाउंडेशन मेंबर होते.
अहो, तुमचं रद्द कोणी केलं नाव?
अहो रद्द केलं एकाने, अर्ज केला माझ्यावरती
नाव रद्द कोणी केलं?
एअर ऑफिसनी, एअर ऑफिसनी.
ईआरनी. बेनकेंचा काय दोष?
अहो बेनकेकडे मी गेलो तीन वेळा, साहेब माझ्यावरती असा असा अन्याय झालेला आहे.
बेन बेनकेंचा दोष काय?
अहो त्यांनी सांगायला पाहिजे होतं ना त्यांनी एअर ऑफिसला.
म्हणजे खोटं सांगायचं, यांची बाजू घ्या.
नाही काय खोटं म्हणजे सभासद खोटं असतं काय?
म्हणजे ईआरनी निर्णय खोटा घेतला.
अहो काय झाले माहिती आहे का साहेब, तुम्हाला माहिती होऊन जातो, एकाने अर्ज केला आणि सीताराम शेठ उभे होते, सीताराम शेठचा पॅनल उभा होता. माझं मतदान एक मत कमी होण्यासाठी त्यांनी माझ्यावरती लगेच ठराव आणला.
ईआरनी तुमचा निर्णय चुकीचा दिला का?
हो, चुकीचा दिलाय ना.
तुम्ही अपील करायचं ना सीताराम शेटला बरोबर
मग आतापर्यंत काय नाही, ते माझे वडील होते, वडिलांनी कर्ज घेतलं, वडील गेल्यानंतर मी कर्ज घेतलं.
आता तुमच्यावर तुमच्यावर ईआरने अन्याय केला, अपील करायचं ना.
हो, मग तरी आमदारांनी सांगितलं पाहिजे ना अतुल शेठनी.
अहो, वर अपील करायचं.
अहो कायला अपील करायचं एवढ्या एवढ्यासाठी? मला उच्च सोसायटी आहे ना हो माझी.
म्हणजे तुमचं व्यक्तिगत काम केलं नाही म्हणून बेनकेंवर नाराज, हरकत नाही, चला.
हो नाराज ना. अहो त्यांच्या वडिलांचं काम केलं, त्यांचं काम केलं आतापर्यंत, आणि छोटंसं माझ्या गरीब कार्यकर्त्याचं काम करू शकले नाही ते अतुल शेठ.
काय तुमचं बेनकेन साहेबांना कोण आमदार पाहिजे?
हो, आमदार आता पवार साहेब तिथे ते का बघू आता.
तर पवार साहेबांच्या पक्षाकडून कोण कोण इच्छुक आहे माहिती आहे का?
आहे ना माहिती.
कोण कोण आहे?
आता इथे तुषार थोरात आहेत, आनंद चौगुले आहेत, या अंकुश आंबले आहेत, परत हां मोहित ढमाले आहेत,
शरद लेंडे.
शरद लेंडे पण आले होते त्या दिवशी.
कोण उजवा?
उजवं काय आता बघू. तसं पाहिलं तर आता त्या भागामध्ये, मड भागामध्ये आपले भोईर साहेबांनी तर तुषार थोरातांचीच जाहीर केलेली आहे. तर माझं सुद्धा म्हणणे तुषार भोईरचंच मी ऐकणार आहे.
तुषार थोरातांचं.
हो, तुषार थोरातांचं.